सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
धामणगाव बढे येथे धर्मवीर श्री संजुभाऊ गायकवाड यांच्या प्रचारार्थ भव्य दिव्य प्रचार रॅली तसेच प्रचार सभा संपन्न झाली. प्रचार सभेदरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे वाहतूक सेना जिल्हा प्रमुख श्री संजय हाडे यांच्यासह वाहतूक सेनेचे श्री संजय मोठे तसेच असंख्य सहकाऱ्यांचा धर्मवीर श्री संजुभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये भव्य पक्षप्रवेश झाला. ठिकठिकाणी जनसमर्थकांनी तसेच माता भगिनींनी फुलांच्या वर्षावामध्ये, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य स्वागत केले. दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे येथे शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच मित्रपक्षाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार धर्मवीर श्री संजुभाऊ गायकवाड यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्या ठिकाणी केंद्रीय आयुष मंत्री भूमिपुत्र श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांनी आपल्या भाषणामध्ये बोलताना धर्मवीर श्री संजूभाऊ गायकवाड यांना मोठ्या मताधिक्याने विधानसभेमध्ये पाठवा असे आवाहन केले. यावेळी शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, शिवसेनेत माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.